News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भवानी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की, भारत माता की.
माननीय मोदी साहेब भारताच्या सर्वोच्च पदावरती, प्रधानमंत्री या पदावरती तिसऱ्यांदा शपथविधी समारोहाच्या माध्यमातून देशाची सेवा करण्यासाठी पूर्ण सज्ज होत आहेत. या ठिकाणी एन डी ए सरकार पुन्हा आपल्या देशाच्या लोकांची सेवा करायला तत्पर होतोय. आज हा जो जल्लोष आपल्याला नवी मुंबई भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीनं करण्याचं सर्वांनी योजलं आणि मोठ्या संख्येने बघाल की नगरसेवक, नगरसेविका, शहराचे, इतर मंडलाचे, इतर प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जल्लोष केलेला आहे. एकमेकांना मिठाई वाटप करून या ठिकाणी त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे. मला विश्वास आहे की आम्हाला थोडंसं दुःख या गोष्टीचं आहे की सीट नक्कीच या ठिकाणी कमी झाल्याचं आम्हाला दुःख आहे. श्रेष्ठ आमचं नेतृत्व या ठिकाणी नक्कीच या संदर्भामध्ये पुढची रणनीती करेल, परंतु मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं दोन्ही ज्या सरकारचे दहा वर्ष पूर्ण केले त्याच पद्धतीनं तिसऱ्यांदा सरकार हे जोमानं काम करेल. ज्या ज्या गोष्टी या निवडणुकीमध्ये जनतेला जे अस्वस्थ केलेलं आहे की या गोष्टी आम्ही करू, जे मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे ते एन डी ए सरकार पुढच्या पाच वर्षात पूर्ण करेल. लोकांना एक विकसित भारत बनवण्याची जी संकल्पना मोदी साहेबांनी राबवलेली आहे किंवा त्यांनी सुरुवात केलेली आहे त्याची त्या ठिकाणी नीव, त्याचं जो काही बीज आहे ते रोपण या ठिकाणी आतापासून होणार आहे.
साहेब, केंद्र
निश्चितपणे विरोधकांनी जो खोटा प्रचार केला, अपप्रचार केला, मोदी साहेबांनी वारंवार सांगितलं की मी शपथ घेतो, किंबहुना त्यांनी ते यांनी सांगितलं की देव जरी उतरला तरी तो या ठिकाणी संविधान बदलणार नाही, बदलू शकत नाही. जेव्हा इतका इतका आत्मविश्वास दिला, परंतु आम्ही कुठेतरी कमी पडलो.
जनतेच्या मनामध्ये जी काही एक भीती निर्माण केली होती की संविधान बदललं जाईल चारशे पार झाल्यावरती, निश्चितपणे आम्ही काय आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत. श्रेष्ठ नेतृत्व संपूर्ण भारतवर्षामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या संकल्पना कशा पद्धतीने नकारात्मक झालेल्या आहेत, कशा पद्धतीने प्रचार झाला, अपप्रचार झाला, त्याचा अभ्यास करेल आणि येणारी जी विधानसभा आहे ती बहुमताने या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं काम असेल. मला विश्वास आहे की ठेच लागली की माणूस शहाणा होतो. आता ठेच लागलेली आहे, आम्ही सर्व शहाणे झालेलो आहोत, समजूतदार झालेलो आहोत. मला विश्वास आहे की आत्ता ज्या काही कुठे त्रुटी असतील, उणिवा असतील, त्या भरून काढून पुन्हा महाराष्ट्राचं सरकार माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब जे आमचे सर्वोच्च नेते आहेत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पार पाडू असा विश्वास आहे. अरे जे बोलतात ना ते तर बोलत होते की सरकार येणारच नाही, पण आलं की नाही? विरोधकांचं काम आहे सरकारच्या विरोधात बोलणं, आमचं काम आहे जनतेला दिलेल्या वचनांची पूर्तता करणं. हे सरकार पाच वर्ष नुसतं टिकणार नाही, तर पुढच्या पाच वर्षानंतर येणाऱ्या सरकाराची पायाभरणी हे.